राहायला मी अडकशाळा नगर सातारा येथे आहे आणि मी बँकेतून दोन हजार नऊ साली निवृत्त झालो. आज माझं वय त्र्याहत्तर आहे. मी मला जो गुडघ्या दोन्ही गुडघ्याला त्रास होत होता, पायाला त्रास, चालता येत नव्हतं आणि माझा माझ्या नोकरीच्या काळात मला प्रवास भरपूर करावा लागलेला होता. या याच्यामध्ये आत्तापर्यंत मी अनेक औषधं घेतली, पोटात घेतली, या ठिकाणी तेल लावले, अमुक केले, बरेचसे उद्योग केलेले होते, परंतु यात गुण काही आलेला नव्हता आणि माझी दुखणं हे वाढतच चाललेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर लकीली स्टेट बँकेतलेच लिमये यांची माझी भेट झाली. त्यांनी व्हॉट्सअपवर टाकलेलं होतं मटेरियल आणि त्यांच्याशी माझं फोनवरही बोलणं झालं, प्रत्यक्ष बोलणं झालं की असं असं मी साताऱ्यातच आत्ता ऑपरेशन केलेलं आहे. खरं म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन म्हटल्यानंतर एक ठराविक पुण्यात जाणं आणि या ठिकाणी वाकडे यांच्याकडनं ऑपरेशन करून घेणं हे एक ठरलेलं आहे. परंतु लिमये म्हणाले की तुम्हाला साताऱ्यातच या ठिकाणी त्याच्याही पेक्षा सुंदर या ठिकाणी सगळ्या व्यवस्था आहेत आणि हे Balaji Shriratna Hospital जे आहे त्यामध्ये मला अतिशय सुंदर ट्रीटमेंट मिळाली आणि मी आठ दिवसात या ठिकाणी चालायला लागलेलो आहे. यानंतर मी स्वतः डॉक्टरांची आणि माझा मुलगा या दोघांनी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर माझ्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्या ठिकाणी विचारल्या आणि त्यांनी मला अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मा मी या मधल्या काळामध्ये बरेच माझ्याकडे या ठिकाणी एक्सरे वगैरे काढलेले होते, ते घेऊन गेलो होतो आणि ते एक्सरे घेतल्यानंतर पुन्हा आत्ता एक्स त्यानंतर एक्सरे काढला आणि त्यातले दोन फरक ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही यापूर्वीच ऑपरेशन करायला पाहिजे होतं, आता आज आजही तुम्ही निर्णय घ्या की करायचं का नाही ते, आणि मग त्याप्रमाणे आपण सगळ्या व्यवस्था करू. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी मी मला वाटतं दहा ऑगस्टला दहा ऑगस्ट दोन हजार बावीसला माझं ऑपरेशन झालं. या ऑपरेशननंतर मी आठ दिवसामध्ये या ठिकाणी मला अतिशय चांगलं या ठिकाणी पाय टाकायला यायला लागले, दुखणं कमी झालं आणि त्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये मी जिना उतरू लागलो. या जिना उतरल्यानंतर साहजिकच दहा नंतर दहा दिवसानंतर मला डॉक्टरांनी या डिस्चार्ज दिला आणि डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन करून घरी कोणते व्यायाम करायचे ते सांगितले. त्यानंतर मी पुन्हा जवळजवळ तीन आठवड्यानंतर इथे ज्यावेळी दाखवायला आलो त्यावेळी त्यांनी पुन्हा तुम्ही स्वतंत्रपणे काहीही या ठिकाणी आधार न घेता त्या ठिकाणी चाललो, मी जिना चढलो आणि यामध्ये आज जवळजवळ मला दोन अडीच महिने होऊन गेले. मी आता चालतोय, फिरतोय विदाऊट स्टिक या ठिकाणी तीन ते चार किलोमीटर दररोज फिरतोय मला असं वाटतं की या आपल्या जे कोणी रुग्ण असतील किंवा ज्या कोणाला आत्ता त्रास होत असेल त्यांनी अन्य कोणताही उपाय वगैरे न करता मला वाटते सरळ ऑपरेशन की ज्यामध्ये आता जो पूर्वी या ठिकाणी मांडीसुद्धा घालता येत नव्हती, पण आता अमेरिकन त्यांच्याकडे जे काही यू हे आहे त्या जर आणि रोबोटिक फंक्शनिंग जे आहे करता येते त्याच्या थ्रू अतिशय सुंदरपणे मी आज मांडीसुद्धा घालतोय. त्यामुळं मला असं वाटतं की जे कोणी रुग्ण किंवा जे त्यांनी वेळेच निर्णय घ्यावा, माझ्यासारखा लेट करू नये, कारण आज माझं त्र्याहत्तर वय आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी निश्चितपणे सांगेन आणि मी डॉक्टरांचे मी आभार मानेन आणि त्यांचे आभार मानायला इतके थोडे आहेत. सातारसारख्या या ठिकाणी हे हे हॉस्पिटल बघितल्यानंतर आमच्या नातेवाईक रिक्षावाले सुद्धा असं म्हणाले की वा या ठिकाणी एवढं चांगलं हॉस्पिटल मी अजून बघितलेलं नाही. आणि मला असं वाटतं की याचा फायदा हा निश्चितपणे आपण घ्यावा आणि वेळेच आपली तब्येत जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने करून घ्यावी.
आता मांडी घाला, आता मांडी घाला.